नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. सगळ्यांसाठी काही महत्त्वाचे प्रश्न आहे की परीक्षेला किती दिवस बाकी आहे, परीक्षा कधी होणार, शेवटच्या दिवसात अभ्यास कसा करावा, जास्तीत जास्त गुण कसे कव्हर करावे आणि जास्तीत जास्त मार्क कसे मिळवावे. तर या ठिकाणी आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नुसतं एक सेकंद बघून जर पाहसाल तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही आणि हाताने तुमचं 10-20 मार्कांनी तुम्हाला नुकसान करायला आवडणार नाही असं मला नक्कीच वाटेल. सगळ्यात अगोदर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जेवढे तुमच्याकडे ग्रुप असतील सगळ्या ग्रुपवर शेअर करायचा आहे. तर या ठिकाणी आपली जी परीक्षा आहे त्या परीक्षेला फक्त आणि फक्त तुमच्याकडे आता 20 दिवस बाकी आहे. किती बाकी आहे? 20 दिवस बाकी आहे. 20 दिवसानंतर तुमची परीक्षा होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. आता परीक्षेच्या शेवटच्या काळामध्ये आपण अभ्यास कसा करावा तर याच्यासाठी मी फक्त एक 30 सेकंद घेणार आहे. आपण एक रिव्हिजन बॅच घेणार आहे. त्या रिव्हिजन बॅच मध्ये आपण प्रत्येक विषयाचे या ठिकाणी काय करणार आहे, लेक्चर घेणार आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्हाला मराठी व्याकरण आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञान मध्ये एकूण 5 विषय आहे. तसंच ICDS आहे, योजना आहे, संगणक आहे आणि पोषण अभियान आहे. पोषण अभियान आहे. तर हे सगळे घटक आहेत. तर आता या ठिकाणी तुम्ही जर परत मराठी व्याकरणच्या पहिल्या चॅप्टर पासून अभ्यास करत बसणार तर 20 दिवसात तुमचा अजिबात अभ्यास होणार नाही. आता तुम्हाला स्मार्ट पद्धतीने अभ्यास करावा लागेल. जसं की या ठिकाणी तुम्ही स्वतःचा अभ्यास करा किंवा आपली जे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे 555 रुपयाची ती त्यामधून तुम्ही अभ्यास करा. दोन्ही ठिकाणी सारखंच आहे. आता तुमच्याकडे मराठी व्याकरणला 3 दिवस, इंग्रजी व्याकरण 3 दिवस, गणित 3 दिवस, बुद्धिमत्ता 3 दिवस, सामान्य ज्ञानसाठी 5 दिवस, योजना 2 दिवस, ICDS 2 दिवस, संगणक 2 दिवस आणि पोषण अभियान 2 दिवस. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपले फास्टट्रॅकचे लेक्चर होणार आहेत. काय होणार आहेत? फास्टट्रॅकचे लेक्चर होणार आहे. साधारणतः 5 आणि 3 8, 3 11, 14, साधारणतः या ठिकाणी 30 लेक्चर आपले या ठिकाणी होणार आहे 3-3 तासाचे. किती होणार आहेत? एकूण 90 तासाचा स्टडी. 30 लेक्चर आपले होणार आहेत. किती तासाचे? 3-3 तासाचे, ज्याच्यामध्ये आपण एका लेक्चरमध्ये समजा आता मराठी आहे तर एका लेक्चरमध्ये साधारणतः 5 टॉपिकचे आपण रिव्हिजन घेणार. लक्षात ठेवा, एकाच लेक्चरमध्ये किती जे इम्पॉर्टंट 5 टॉपिक आहे त्याची रिव्हिजन घेणार, दुसऱ्या लेक्चरमध्ये परत 5 टॉपिकचे, म्हणजे साधारणतः तर अशा प्रकारे तुम्हाला आजपासून मी सजेशन देतो, तुम्ही अशा प्रकारे एकतर अभ्यास करू शकता किंवा फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे ती जॉईन करू शकता. बघा, तुम्हाला गणिताचा अभ्यास तुम्ही 3 दिवस करा, इंग्रजीसाठी 3 दिवस अभ्यास करा, मराठीसाठी 3 दिवस अभ्यास करा, योजना 2 दिवस वाचा, ICDS 2 दिवस, संगणकाला तुमच्याकडे 2 दिवस आहेत. जर तुमच्याकडे नोट्स नसतील तर ॲपमध्ये आपल्या डबल अकॅडमीच्या ई बुक टाकलेलं आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जर ICDSच्या नोट्स नसतील, पोषण अभियानच्या त्या ते सुद्धा ई बुकमध्ये टाकलेलं आहे. 3 दिवस तुम्ही बुद्धिमत्ताला द्या, सामान्य ज्ञानासाठी 5 दिवस द्या. 5 दिवस म्हणजे एक दिवस इतिहास, एक दिवस भूगोल, एक दिवस विज्ञान, एक दिवस चालू घडामोडी, एक दिवस अर्थशास्त्र, एक दिवस राज्यशास्त्र, 5 दिवस. जर असं केलं तुम्ही तरी या ठिकाणी 25 दिवस होतात. साधारणतः 2 4 6 8, 8 आणि 5 13, 13 आणि 12 27 दिवस होतात. तर साधारणतः 25 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. 25 दिवसात तुम्ही आता फक्त मी जेवढा वेळ दिलेला आहे तेवढाच तुम्ही जर अभ्यास केला त्या विषयावर तर तुमची रिव्हिजन चांगल्या प्रकारे होऊ शकेल. अन्यथा तुम्ही जर मराठीच 5 दिवस वाचत बसणार तर हातानं तुमचं नुकसान होणार आहे. त्यासाठी याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तेवढेच दिवस हे वाचा. काय आहे, तेवढेच दिवस हे वाचा, अन्यथा तुम्हाला जास्त नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. तर रिव्हिजन आता एवढीच झाली पाहिजे. प्रत्येक टॉपिकचं दिवस मी तुम्हाला दिलेला आहे. साधारणतः 20 दिवस परीक्षा या ठिकाणी आहे. जर नशिबानं तुमच्या 5 दिवस लेट झाले तरी सुद्धा शेवटच्या 25 दिवसाचा तुम्हाला सिलेबस, अभ्यासक्रम आणि नियोजन दिलेलं आहे, यानुसार अभ्यास केला तर तुम्हाला सिलेक्शन नक्की होईल. सिलेक्शन का होणार आहे, कारण की प्रत्येक टॉपिक तुमचा रिवाइज होईल. ठीक आहे, तर असा तुम्ही अभ्यास करायचा आहे. तसंच या ठिकाणी आरोग्य सेविका, स्टाफ नर्स आणि येणाऱ्या 500 पदांसाठी आपली ऑफलाईन बॅच सुरू होत आहे 15 फेब्रुवारी पासून, तर ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्या बॅचचे वैशिष्ट्य असं आहे की फिक्स सिलेक्शन बॅच आहे, तर सिलेक्शन झालं नाही तर पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत. फ्रीमध्ये तुम्हाला वर्षभर शिकवलं जाणार आहे. तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. 15 या ठिकाणी 12 जागा भरलेल्या आहेत, 18 जागा शिल्लक आहेत. त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी आपण घेणारच नाही आहे, कारण की आपल्याकडे जागाची कॅपॅसिटी नाही आणि आपल्याला मोजकेच विद्यार्थी घ्यायचे आहेत, म्हणून ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्यांना सरळ सेवेची कोणतीही तयारी करायची असेल, तलाठी असेल तरी सुद्धा तुम्ही ती जॉईन करू शकता. त्या ठिकाणी परफेक्ट तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. आशा करतो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी गॅझेट काढून ठेवायचं आहे, ओळखपत्र काढून ठेवायचं आहे, सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत आणि 160 पेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे आहेत. जर असा अभ्यास केला तर 160 प्लस तुम्ही नक्की जाणार, कारण की अभ्यास किती करता त्याला अजिबात महत्व नाही, तुम्ही रिव्हिजन कशी करता ते महत्वाचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. डबल अकॅडमीनं आपले जे टेस्ट सिरीज आहे त्यामध्ये आता सोल्युशन सुद्धा दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? सोल्युशन सुद्धा दिलेलं आहे. प्रत्येक प्रश्न 31 प्रश्नपत्रिका सोल्युशन सहित उपलब्ध केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही सोल्युशन सहित तुम्हाला उपयोगी पडतील, जेणेकरून जास्तीत जास्त गुण मिळणार आहे. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.